उकल मनाची सांगावी कुणी, लाट किनाऱ्याशी बांधावी कुणी. व्यसन वृथा हे आठवणींचे, धाव समयाची जिंकावी कुणी. शब्द जोडुनी साद मागतो, भाव विकुनी दाद मागतो. सलताना दरवळते जी ती कट्यारी याद मागतो. शब्दांमधल्या रित्या जागेची कस्तुरी कधी पांघरावी कुणी, उकल मनाची सांगावी कुणी. तो वृक्ष उभा सांगत आहे, ग्रीष्म फांदीवर नांदत आहे. लाट सोनेरी रापताना छाया कोवळी रांगत आहे. मेघ जुने सावळ्या ऋतूंचे, आणुनी वर्षा शिंपडावी कोणी, उकल मनाची सांगावी कोणी.